वा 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 वा, किती छान सुंदर बगीचा हा. हा पक्ष्यांचा किलबिलाट आणि आणि हा सुंदर बगीचा पाहून मन कसं प्रसन्न झालं रे बाबा. अरे इथे पोरण पोरी काव करत आहेत बे. म्हणूनच या बगीच्यात येतात का बे तुम्ही? मला माहीतच नव्हता झाला. जमला जमला जमला, अबे एक नंबर जमला बे तुमचा. पण साला इतक्या वेळ वाट पाहतो मी, साला हे माझी रुपा डार्लिंग का नाही आली तू? हे गेली तर गेली कोठी रे? साला चालू चालू फार तंगडे दुखले माझे, तरी इथं अजून पत्ताच नाही. रुपे, अबे रुपे,
हाय गुलाब, हाय
बापरे,
हाय.
ओ हाय, मी एकटीच हाय, मी एकटीच हाय.
आ? काय रे, काय झालं तुला?
किती वेळ वाट बघायची का तुझी?
काय सांगू रे तुला, घरी मालक आहे ना, नुसतं काम सांगत राहते.
तुझा फक्त घर मालकच सांगत राहील.
मग नाही तर का, कितीतरी काम करत राहा लागते मला माहितीये का?
हा.
नाहीतर माझा मालक मग इतका चोपट आहे ना, खूपच.
माझी मालकीन पाहिलीस का? मालकीन
तुझी मालकीन का करते रे?
एक नंबरची खडूस आहे म्हणलं, खडूस गजब.
हा?
मग
पण आता कधी कधी होते रे तसं.
काय कधी कधी होतेच म्हणते, आता का दररोजही होते?
काय रे? हे बघ गुल्ल्या, जास्ती बोलायचं नाही आणि तसंही मला काही जास्ती वेळ सुद्धा नाही आहे, समजलं का? मी जर इथं बोलत राहील तर माझा मालक इकडून नाही तर तिकडून, तिकडून नाही तर तिकडून बघतच राहते, समजलं?
काय बघते ग?
काय बघते म्हणजे?
बरं मी का म्हणतो ते जाऊ दे.
काय?
अगं तुझ्यासारखेच मलाही खूप घरी काम असते ग.
हो, इतके सारे काम राहतात तुला?
मग खूप सारे काम असतात ग मला. बरं रुपू, मी काय म्हणतो,
हम्म. काय
आता या बागेमध्ये तूही एकटीस आणि मी एकटाच,
म्हणजे
जमून टाकून का म्हणतो आपण?
काय रे? हा? काही तुला शरम लाज वगैरे की लागते की नाही तुला? नुसतं काही नाही जमा टाकू म्हटलं तर झालं का?
अग त्यात कसली शरम आली ग रुपे?
म्हणजे?
अग मी म्हणलं लग्न जमून टाकून का म्हटलं.
अच्छा, लग्न.
लाज का
मला नाही का काहीतरी आगळं वेगळं असंच काहीतरी वाटलंय.
आगळं वेगळं वाटलं तुला? मी का तुला असं तसं माणूस वाटलो का ग?
नाही रे, तसं काही नाही.
अग जोपर्यंत माझं लग्न होत नाही ना तोपर्यंत कोणत्या बाईला सुद्धा हात लावणार नाही मी.
हो,
हा, एवढा सभ्य माणूस आम्ही.
खरंच?
मग
ए मग सांग ना गुल्लू, आपण कधी करायचं लग्न सांग ना.
सांगतो ना ग,
लवकर सांग ना गुल्लू.
मी पण त्याचाच विचार करतो ग आता. म्हटलं असं चोरून चोरून किती दिवस भेटणार का आपण?
बरोबर आहे अगदी तुझं.
लोकांना पाहायला असं चांगलं वाटते का?
नाही ना.
मग पण मी काय म्हणतो रुपू,
काय?
आज तू खूपच सुंदर दिसताय ग.
हया.
हा तुझा डोलदार बांधा, हे काय तुझे केस आणि काय तुझे हे डोळे, किती छान वाटतेस ग तू रुपू.
खरं?
आणि या ड्रेस मध्ये तर इतकी सुंदर दिसते की विचारूच नको.
हया. हो.
मग मी काय म्हणतो,
काय?
एवढ्या जागेमध्ये आपण आलो, आता संक्रांतीचे दिवस पण आहे, एवढं तुझं रूप पाहून मला थोडं काही म्हणायचं वाटते का?
बरोबर आहे ना. म्हणून दाखव ना लवकर.
खरंच म्हणू? नक्की?
हो.
मग बघ
हो.
रुपू, मी तुला म्हणून दाखवतो बघ.
काय? नक्की म्हणून दाखव ना.
हा, रुसायचं नाही मग, ठीक आहे?
हा. हो.
अग शंकराच्या पिंडीला सापाचा वेळा,
अय्या.
ऐकते ना?
हा.
शंकराच्या पिंडीला सापाचा वेळा आणि तू माझी म्हस, मी तुझा रेडा ग, मी तुझा रेडा.
मला तो मस्त म्हणालाय, म्हणजे मी मेस आहे.
अगं मला तसा नव्हतं म्हणायचं रुपू.
हा.
रुसली का ग तू?
मग नाही तर काय, खूपच.
अग असं रुसायचं नाही ग, मी तुझी गंमत केली.
अच्छा.
मग रुसू नको ग तू.
अजिबात नाही रुसणार.
तुला पाहून मला असं वाटते ना, तू असं वाटते ना,
कसं वाटतं सांग ना. हा.
ते नाजूक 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 तुझ गोर गोर अंग, ऐकलं रुपू?
खरंच.
नाजूक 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 तुझ गोर गोर अंग, गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी तंग तंग, मला भूल पडली, भूल पडली आणि डोळ्यामध्ये इष्टाची बुंदी चढली.
गोरे गोरे अंग,
मला भूल पडली, डोळ्यामध्ये इष्टाची बुंदी चढली. तुझ्या गोर गोर अंगा, गोर गोर अंगा,
गोरा गोरा अंगाला सोडी
मला भूल पडली, भूल पडली आणि डोळ्यामध्ये इष्टाची बुंदी चढली. मला भूल पडली, डोळ्यामध्ये इष्टाची बुंदी चढली. डोलदार बांधा तुझा, डोलदार बांधा तुझा, लावण्याची खान जशी, जाणीन मुस मुसला सोना हे बावन कशी. डोलदार बांधा तुझा, डोलदार बांधा तुझा, लावण्याची खान जशी, जाणीन मुस मुसला सोना हे बावन कशी. लाजत मुडत झुमकत चाले हलवीत कंबर, लाजत मुडत झुमकत चाले हलवीत कंबर, नन नन पायातील वाजती पैंजण. मला भूल पडली, भूल पडली आणि डोळ्यामध्ये इष्टाची धुंदी चढली. मला भूल पडली, भूल पडली आणि डोळ्यामध्ये इष्टाची धुंदी चढली. कामाक्षिणी मृगनयनी होट लाल लाल, कामाक्षिणी मृगनयनी होट लाल लाल, बघून तुझी अदा माझे झाले गहाळ, बघून तुझी अदा माझे होती बेहाल. गुलाबी गुलाबी गालावर छान छान कळी, सुंदर सुंदर रूप येण्याले तो घडी घडी. मला भूल चढली, भूल चढली आणि डोळ्यामध्ये इष्टाची धुंद चढली. मला भूल चढली, डोळ्यामध्ये इष्टाची धुंद चढली. अगं नाजूक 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 तुझ्या गोर गोर अंग, गोर गोर अंग, त्या गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी दंग दंग. मला चढले आणि डोळ्यामध्ये इष्टाची धुंद चढली. मला डोळ्यामध्ये इष्टाची धुंद चढली. डोळ्यामध्ये. काय म्हणते रूपा?
किती सुंदर, अगदी ना तिळागुळाच्या मुंड्यासारखंच वाटलं, गोड मधुर आवाज.
हो का?
हो.
मला खूप उशीर झाला का आता? माझी कजान मालकी आहे ना, खूप वाट बघत असेल माझी.
हो का?
आता मला जावं लागेल रूपा.
बरं ठीक आहे.
ठीक आहे, पुन्हा भेटू आपण.
बाय गुल्या.
Okay, bye. Okay, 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 bye.
Bye. खरंच गुल्लू म्हणजे ना गुल्लूच आहे. खूपच सुंदर आहे गुल्लू. किती सुंदर गातो ना गुल्लू. असं ना माझं मनच किती झुरते त्याच्यावर. खरंच गुल्लू म्हणजे ना गुल्लूच आहे. चल बाई, इथे जर मी बोलत राहिले ना आणखी वेळ होऊन जायचा. जाते माझं.